शांती दे इच्छा पूर्ण दादा पवार यांचे मुख्यमंत्रीपदी निवडू यासाठी बोललेला नव्हतं पोचलेला आहे सम धक्कीलाय माता

وے ضرور اس طرح جي پورو مري پادن جي نال جي ڪري ووري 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 مري پادن جي نال तो वाचलाय नाही तर आम्ही पाहू आणि तिथे मध्ये पडतो आणि तो सुरू होतो आणि मी जय जयचा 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 महाराष्ट्राचे लाडके नेते अजितदादा पवार यांना मुख्यमंत्रीपदी नंदकुमार चव्हाण यांच्यातर्फे आदिशक्ती तुळजा भवानीला आकडे आहे तरी त्यांची तरी त्यांची मनोकामना आई भवानीना महंताच्या समक्ष पूर्ण करावी আমাদের সফেস <tôi muốn a AUducityanha> मी आज आई भवानीच्या चरणी महाराष्ट्राचे सर्वात धाडशी अनुभवी नेतृत्व असणारे कर्तव्य दक्ष सर्वांचे लाडके महाराष्ट्राचे लाडके अजितदादा पवार यांची महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी निवड व्हावी हो यासाठी आई भवानी चरणी आज आरती करून महापूजा करण्याचा संकल्प केलेला आहे आमच्या या महाराष्ट्राला जर देशामध्ये नंबर एक वर आणि सर्वात पुढे न्यायचा असेल तर अजितदादांसारखा धडाडीचा दार्शिक कार्यकर्त्यांची जाण असणारा नेता महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होणं हे काळाची गरज आहे मुख्यमंत्री झाल्यानंतर अजितदादांना जरूर दर्शनासाठी आम्ही आई भवानीचा आशीर्वाद घेण्यासाठी सहपरिवार इथपर्यंत घेऊन येऊ आणि आम्ही स्वतः महापूजा करू Terima <laughs> kasih.